निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. पोलिसांचा तपास राजकीय पक्षाच्या दबावाखाली दिसतोय. आम्ही राजकारण यात आणत नाही, तुम्ही देखील आणू नका. अशा प्रवृत्ती जिल्ह्यात होऊ देता नये. पोलीस या प्रकरणी गंभीर नाहीत. आम्ही प्रिया चव्हाणच्या आईवडिलांना न्याय मिळवून देणार आहोत, अशी प्रतिक्रिया माजी आमदार वैभव नाईक यांनी दिली आहे.
आत्महत्या झाली, त्या आत्महत्येमध्ये दोषींना शिक्षा झाली पाहिजे अशी त्यांच्या कुटुंबियांची मागणी होती. खरं तर आत्महत्या झाल्यानंतर 2 दिवस पोलीस त्या ठिकाणी फिरले नाहीत आणि आता पण पोलिसांचा तपास कुठल्या तरी राजकीय पक्षाच्या दबावाखाली आहे. ते कुठल्या तरी राजकीय पक्षाचे नगराध्यक्ष होते म्हणून पोलीस दबाव करतायत आणि म्हणून आम्ही सर्व शिवसेनेच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले पदाधिकारी या कुटुंबियांच्या पाठीशी आहोत. आणि खरं तर मला एवढं सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या राजकीय लोकांना आणि सगळ्या जनतेला आवाहन करायचं आहे की यामध्ये आम्ही राजकारण करण्यापेक्षा तुम्ही राजकारण करू नका. तुम्ही सुद्धा अशा प्रवृत्ती जर आपण आज थांबवल्या नाहीत तर अशा प्रवृत्ती वारंवार या जिल्ह्यामध्ये वाढतील आणि म्हणून हे खरं तर गरीब कुटुंबीय आहेत, त्या कुटुंबियांच्या पाठीशी शिवसेना खंबीरपणे उभी राहील. आणि पोलिसांचा तपास आजपर्यंत तरी व्यवस्थित नाही, पण पोलिसांनी आम्हाला आश्वासन दिले की आम्ही यापुढच्या काळामध्ये तपासामध्ये त्रुटी आहे त्यात सुधारू, नाहीतर शिवसेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल. नाही, खरं तर या राज्यामध्ये गृह खात्याची परिस्थिती पूर्णपणे हे झालेली आहे. आज आपण बघितलं की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हे प्रकरण घडून सुद्धा इथले जर इथले पालकमंत्री असतील, इथले लोकप्रतिनिधी स्थानिक असतील, हे त्या कुटुंबियांकडे गेले पण नाहीत, परंतु त्या महिलेला वाचवण्यासाठी मात्र पोलीस स्टेशनला, हॉस्पिटलला दबाव ठेवला. असं आम्ही आमच्या राजकीय वाटचालीमध्ये पहिल्यांदाच आम्ही बघितलंय की एखाद्या आरोपीला पोलिसांनी अटक केल्यानंतर त्याला पहिल्यांदा हॉस्पिटलला ॲडमिट केलं जातं आणि हॉस्पिटलच्या ॲडमिट करून त्याला हॉस्पिटलमधून अटकपूर्व मिळतो आणि पोलिसांनी स्वतः 2 तासात देवगडपासून सावंतवाडीपर्यंत 2 तासाचा प्रवास घेताना तो आरोपी सुस्थितीत होता, परंतु इथे आल्यावर त्याला त्रास झाला आणि इथनं पोलीस स्टेशनला यायच्या आधीच त्याला पोलिसांनीच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि पोलिसांनीच त्यांना अटकपूर्व जामिनासाठी सहकार्य केलं. त्यामुळे गृह खात्याकडे आज पूर्णपणे, गृह खात्याचं आज पूर्णपणे राज्यामध्ये जशी परिस्थिती तशीच जिल्ह्यामध्ये परिस्थिती आहे. आणि ही पथकं फक्त पोलिसांनी ज्याप्रमाणे विधानसभेत भास्कर जाधव यांनी सांगितलं की पथकं फक्त पर्यटन करण्यासाठी जातात, तशी पथकं पर्यटन करण्यासाठी सावंतवाडीला किंवा देवगडवर जातात हा प्रश्न आहे, परंतु शिवसेना हा विषय शेवटपर्यंत दाबून धरेल.
काम पाहिलंय.
कायदा कोणी हातात घेता कामा नये. दुर्दैवाने आता पोलिसांनी बेला CCTV बसवले आहेत, त्या CCTV मधनं बघता येईल की कोणची गाडी घेऊन आले होते, कोण त्यांना मारायला होते. दुर्दैवाने पोलीस अजूनही या कुटुंबियांच्या घरी गेली नाही. दुर्दैवाने आज 8 दिवस झाले तरी पोलिसांनी स्वतःहून त्या तिथे घेतलं पाहिजे. पोलीस म्हणजे कुठल्याही आयुष्यात गांभीर्य पोलिसांचं नाही आहे. नाही, आम्ही आता प्रिया चव्हाणच्या ह्याला न्याय मिळवून देणारच आहोत.